पुण्यात रोहित पवारांकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लाक्षणिक उपोषण. अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकरी पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या ढासळलाय. सरकारमधील मंत्री आणि आमदारांच्या घरात दिवाळीचा लखलखाट असला तरी शेतकऱ्यांची स्थिती दारात दिवा लावण्याची देखील पर्याप्त नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अंधकारमय परिस्थितीवर प्रकाश टाकण्यासाठी आणि त्यांना आशेचा किरण दाखवण्यासाठी रोहित पवार यांनी आज पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वारकरी आघाडीच्या वतीनं लाक्षणिक उपोषणाची घोषणा केली. आणि यावेळी रोहित पवार यांच्यासोबत वारकरी आघाडीचे प्रमुख हरिभक्त परायण श्री दत्ता महाराज देखील उपोषणात सहभागी झाले.
इथं आम्ही सर्वजण या पवित्र भूमीमध्ये इथं उपोषण करत आहोत आणि हे फक्त सुरुवात आहे. याच्या पुढे दत्ता महाराज इथं आहेत, जे आपले आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आहेत आपल्या पक्षाचे, आणि त्यांनी अक्षरशः चांगली सुरुवात इथं केलेली आहे. तुमच्या मार्गदर्शनाखाली हे जे काही लाक्षणिक उपोषण इथं झालं याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. काही दिवसांपूर्वी ही संकल्पना तुम्ही मांडली, त्यानंतर ही आपण आज इथं हे उपोषण इथं केलं. आणि मगाशी आपण बोलत असताना तुम्ही सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं संतपीठ आहेत, जिथं कुठं संतांच्या विचाराने पावन झालेली भूमी आहे, पवित्र समाधी असेल, तिथं तिथं तुम्ही जाणार आहात, तिथं जाऊन तुम्ही तिथं उपोषण करणार आहात, संतांचे विचार प्रगल्भ पद्धतीने पुढे घेऊन जाणार आहात आणि आमच्या शेतकऱ्याची मजुराची भूमिका तिथं तुम्ही मांडणार आहात. त्यामुळे आम्ही तुम्हाला पाठिंबा तिथं देत आहोत. जिथं कुठे तुम्ही जाल, जिथं कुठे संघर्ष कराल, तिथं तिथं आम्ही सर्वजण असणार आहोत. कारण संघर्ष केल्याशिवाय कधीही तिथं प्रगती होणार नाही. नाहीतर सत्तेतले लोक सत्तेकडेच जातील, राहतील बाजूला फक्त गरीबच राहतील. त्यांच्यासाठी कुणी खऱ्या अर्थाने लढलं पाहिजे आणि त्यासाठीच ही भूमिका आपल्या सर्वांना तिथं घ्यायची होती आणि ती भूमिका आपण सर्वांनी इथं केलेली आहे. काही गावांनी, काही सोसायटींनी, काही संघटनेनी आज इथं पाठिंबा दिला, बच्चूभाऊ कडूंनी सुद्धा पाठिंबा दिला, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि हा लढा जो आपण सर्वांनी इथं सुरू केलेला आहे, हे फक्त आपण इथं ही सुरुवात आहे. आणि या पवित्र भूमीमध्ये ही जे काय आपलं लाक्षणिक उपोषण होतं याला पवित्र देव संस्थांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिला. कारण जेव्हा सामान्य लोक, जेव्हा गरीब लोक, शेतकरी वर्ग, मजूर वर्ग जेव्हा खऱ्या अर्थाने अडचणीत येतो तेव्हा असे पवित्र संस्थान हे त्यांच्या पाठीमागे उभं राहतं. असे अनेक संस्थान आहेत ज्यांनी या दुष्काळाच्या काळामध्ये त्या ठिकाणी मदत केली, पण त्याचं कधीही त्यांनी राजकारण केलं नाही, भपकेबाजी केली नाही. या संस्थांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात मदत ही दुष्काळ भागातल्या लोकांना तिथं केली, पण कुठेही बातमी नाही, भपकागिरी नाही, काय की फक्त मदत करायची. आणि अशीच मदत ते विविध क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी करतात. आणि आज सुद्धा त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि दिवाळी निमित्ताने आपण सर्वजण पवित्र ठिकाणी येऊन अतिशय पवित्र विचाराने तिथं प्रेरित झालेलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की आजचा दिवस हा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचा दिवस आहे. आणि हे बोलत असताना एक फार चांगला विचार इथं दत्ता महाराजांनी आणि काही लोकांनी मांडला. एक म्हणजे आपण पुरोगामी विचार म्हणतो.
पुरोगामी विचार म्हणजे संतांचा विचार आणि महामानवांचा विचार. दुसरा विचार प्रतिगामी विचार, जे आज सत्तेत आहे ते प्रतिगामी विचार, म्हणजे महिला शिकल्या नाही पाहिजे, जाती व्यवस्था तशीच राहिली पाहिजे, ह्याला मनुवादी विचार आपण तिथं बघतो. पण याच्या पुढे लढत असताना पुरोगामी विचाराने आपल्याला लढायचंच आहे, पण संतगामी विचाराने सुद्धा येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना तिथं लढावं लागेल, मुलांना सुद्धा, युवांना सुद्धा लढावं लागेल, विद्यार्थ्यांना सुद्धा लढावं लागेल. आणि हा लढा असाच पुढे त्या ठिकाणी आपण सर्वजण घेऊ. अनेक लोकांनी इथं चांगला हा कार्यक्रम नाही आहे उपोषण व्हावं याला नियोजनामध्ये खूप चांगलं मनापासून लक्ष दिलं. लवांडे भाऊ तिथं आहेत, रवी भाऊ असतील, असे अनेक मान्यवर आहेत, यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आमचे सर्व पदाधिकारी दिवाळी घरी असताना सुद्धा इथं तुमच्या बरोबर शेतकऱ्यासाठी दिवाळी इथं शेतकऱ्याला पाठिंबा देण्यासाठी इथं सर्वजण आले, तुमच्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खास करून आमचे आध्यात्मिक सर्व कीर्तनकार असतील, आमचे सर्व वादक असतील, यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की आम्ही 9 वाजल्यापासून इथं बसलेलो आहोत. अनेक वेळा आंदोलन करत असताना कधी कधी वेळ कसा चाललाय हे त्या ठिकाणी आम्ही घड्याळाकडे बघत असतो, पण तुम्ही इथं असल्यामुळे, तुम्ही आम्हाला प्रेरणा दिल्यामुळे आणि तुम्ही तुमच्या स्वराच्या माध्यमातून आध्यात्मिक दर्शन आम्हाला घडवून दिल्यामुळे
Bureau report, SBN Marathi.